शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 7 ऑगस्ट, वार गुरुवार. जाणून घेऊ येत्या 24 तासामध्ये म्हणजेच आज दिवसभरात कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस आहे. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, आज पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, सोलापूर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाण्याचा दक्षिण भाग, अकोल्याचा दक्षिण भाग, अमरावतीचा दक्षिण भाग, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली बऱ्याच प्रमाणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. त्यानंतर मित्रांनो, राहिलेले जे काही भाग आहे, मग त्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव या भागामध्ये थोडासा हलक्या स्वरूपात स्थानिक वातावरण तयार झाले तरच पाऊस आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र पलीकडे पाऊस नाही. धन्यवाद.